संजय गांधी, इंदिरा गांधी निराधार, श्रावणबाळ आणि अपंग योजना अनेक महिन्यांपासून थांबल्यानं संतप्त विधवा, वृद्ध व अपंग महिलांनी उबाठा गटाचे धुळे उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली शिंदखेडा तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढला. महिलांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात तीव्र घोषणाबाजी केली. वारंवार हयातीचा दाखला मागून लाभार्थ्यांची हेळसांड केली जात असून एजंटमार्फत लाच घेतली जात असल्याचा महिलांनी आरोप केला आहे. तहसील कार्यालय इथं भ्रष्टाचाराचा अड्डा म्हणून बसलेला आहे. तिथं पैसे दिल्याशिवाय लाभार्थ्यांचं काम होत नाही. खबरदार, यापुढे वृद्ध महिला व विधवा महिलांना त्रास दिल्यास अधिकारी कर्मचाऱ्यांना शिवसेना स्टाईलनं यापुढे उत्तर दिलं जाईल, असा इशारा उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे यांनी प्रशासनाला दिला. यावेळी सदर मोर्चात मोठ्या संख्येनं महिलांचा सहभाग होता.
आज तहसील कार्यालयावरती विधवा, वृद्ध महिला, पुरुष यांचा जो पगार आहे, इंदिरा गांधी, संजय गांधी, हा पगार गेल्या एक वर्षापासून त्यांच्या खात्यावर पडत नाही, होत नाही. त्यासाठी आम्ही मोर्चा घेऊन या ठिकाणी आलेलो आहेत. या आया बहिणींकडनं, या विधवा आया बहिणींकडनं, वृद्ध महिलांकडनं या ठिकाणी 500-500, 1-1 हजार रुपयाची मागणी केली जाते. आता एका गावामधून, त्या गावाचं नाव मी घेत नाही, त्या गावामधून एजंट मार्फत, सब एजंट मार्फत 1-1 हजार प्रमाणे 1 लाख रुपया जमा करून त्यांचा पगार टाकलेला आहे. आणि ज्या बिचारा माझ्या आया बहिणींकडे पैसेच नाही द्यायला, ते कुठून देणार? मग त्यांच्या तक्रारी आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यापर्यंत ह्या माझ्या आया बहिणी पोचत होत्या. आणि मी अनेक वेळेस इथं येऊन गेलो, तहसीलदार साहेबांना भेटलो, फोन केले, परंतु इथले कर्मचारी सुद्धा उद्धटपणाची वागणूक देतात माझ्यासारख्याला सुद्धा. तर माझ्या आया बहिणीशी कसे वागत असतील? म्हणून मी गुरुवारी डिक्लेअर केलं की सोमवारी तालुक्यातल्या सगळ्या आया बहिणींनी मोर्चामध्ये सामील व्हायचं आणि आपण या ठिकाणी या सरकारचा, या अधिकाऱ्यांचा, या कर्मचाऱ्यांचा निषेध करायचा. आणि म्हणून आम्ही आलो. आता आमच्या मागण्या अशा आहेत की या महिन्या अखेरपर्यंत आमच्या जेवढ्या जेवढ्या योजना आहेत, संजय गांधी, इंदिरा गांधी, ज्या ज्या काही असतील नसतील त्या, त्यांच्या खात्यावरती पगार पडला पाहिजे. आणि त्याच्या आधार कार्ड अपडेट, तुमचं हयातीचा दाखला तीन तीनदा, चार चारदा चकरा मारून दिलेले आहेत. तीन तीनदा, चार चारदा आधार कार्ड अपडेट करून दिलेलं आहे, पण तरी सुद्धा यांनी पगार टाकलेला नाही. म्हणजे यांना काहीतरी पैसे चिरीमिरी दिल्याशिवाय इथं काम होत नाही. आता आजपासून आमचं लक्ष राहील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पदाधिकारी, ठाकरे गटाचे पदाधिकारी, आम्ही या तहसील कार्यालयावरती लक्ष देऊन आणि माझ्या आया बहिणींना पण आवाहन करतो, कोणाला एक रुपया द्यायचा नाही. आम्ही इथं आहोत. तुम्ही जेव्हा बोलवणार तेव्हा आम्ही इथं येऊ. तुमचा पगार या महिना अखेरपर्यंत नाही झाला तर याच्या पुढचं आंदोलन उग्र स्वरूपाचं राहील आणि ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने केलं जाईल, याची चिंता करू नका.